नमस्कार, मी Rahul Kulkarni. जुन्नर हे खरं म्हणजे जीर्णनगर. सातवाहन कालखंडापासून महाराष्ट्राचा जो इतिहास सुरू होतो त्या सातवाहनानं त्यांची ही मूळची राजधानी, नंतर ते पैठणला गेले. आणि मी तुम्हाला जर असं म्हटलं तर महाराष्ट्राच्या इतिहासाचा आणि भूगोलाचा चांगला अभ्यास आहे म्हणून की जगातली सगळ्यात जास्त लेणी असलेली भूमी कोणती असेल तर मी जिथे उभा आहे ती. दोन हजार पेक्षा अधिकच्या लेण्या ज्या भागात आहे आणि ज्याला जीर्णनगर म्हणून जुन्नर म्हणून ओळखलं जातं तो हा परिसर. मी आता मंचरमध्ये उभा आहे. तर याचं ऐतिहासिक महत्व असं की व्यापारी आपल्याकडे वेगवेगळ्या धर्माचा त्यानिमित्तानं झालेल्या व्यापारांचा हा महाराष्ट्रावरती एक मोठा पगडाच आहे. ह्या लेण्या कशासाठी होत्या तर हे जे व्यापारी, ज्याला ट्रेड रूट आपण म्हणतो, त्या मार्गाने जे व्यापार करायचे त्या व्यापारासाठी ह्या लेण्या उभारल्या गेल्या. आणि मग नालासोपारा, नालासोपाऱ्यापासून पैठण, पैठणपासून तगर म्हणजे तेर, तेरपासून अमरावती आंध्र प्रदेशमधली आंध्र, अमरावतीपासून विजयवाडा, आणि मग हा समुद्र मार्गे हा सगळा प्रवास व्हायचा, कारण नद्या तेव्हा प्रवाही होत्या. तर अशा प्रवाही असलेल्या नद्यांचा सातवाहनांचा कालखंड संपला आणि मग शाह्या आल्या. शाह्या आल्यानंतर म्हणजे आदिलशाही आली, कुतुबशाही आली वगैरे वगैरे, निजामशाही आली वगैरे. तर त्या शाह्यांचा जसं असा त्यांचं राज्य बळकट होत गेलं तशी ही वस्तुस्थिती आहे की जे आधीचे आदिवासी होते त्यांच्या वस्तूवरती आणि वास्तूवरती परकीय आक्रमकांनी त्या वस्तू ताब्यात घेतल्या. फॅक्ट आहे, कुठेही तुम्हाला ते बघता येईल. जसं अयोध्या जजमेंट मी पूर्ण वाचलं, एक हजार छत्तीस पानापेक्षा जास्तच जजमेंट आहे. आणि मी तुम्हाला Worship Act nineteen ninety one जो पी व्ही नरसिंहराव सरकारने केला तो मी या मंचरच्या भूमिकेतनं भूमिकेतनं समजावून सांगणार आहे. कारण आज काय झालं की मंचरमध्ये एक अशी आश्चर्यकारक गोष्ट घडली. एक इथे सुफी संत महात्म्याचा दर्गाह आहे. खरं तर असं म्हणतात की जो वहाबी पंथ आहे त्याला सुफी मान्य नाही, पण सुफी पंथानं जगभरातलं वेगवेगळं संस्कृती पण स्वीकारली, संगीत पण स्वीकारलं आणि त्या निमित्तानं सुफी परंपरा ही अफगाणिस्तानापासून, पाकिस्तानपासून आणि भारतामध्ये पण आहे. तर या सुफी पंथाचे अनेक धर्मगुरू वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आणि महत्वाचं काय, कुणाला आवडो किंवा न आवडो, पण ह्या सुफी पंथीय संताला हिंदू आणि मुसलमान हे सारख्याच प्रमाणामध्ये बसतात, नवस बोलतात. तसंच ज्या मंचरमध्ये मी आता उभा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असलेली ही वेस आहे आणि त्याचं प्रांगण आहे, शेजारी भली मोठी तुम्हाला मशीद दिसते. तर अशा एका सुफी संताचा इथे जो दर्गा आहे त्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये एक अचंबित करणारी गोष्ट आज घडली. इथे अवकाफ किंवा वक्फ, त्या अवकाफ किंवा वक्फच्या माध्यमातून सत्तर ऐंशी लाख रुपयाचं काम त्या दर्ग्यासाठी नूतनीकरणाचं करायचं होतं. कारण त्या ठिकाणी ज्या पायऱ्या आहेत त्या तोडायच्या होत्या आणि चांगल्या आकर्षक अशा त्या पायऱ्या त्यांना करायच्या होत्या. योगायोगानं मंचरमध्ये हा भाग हा सतत हिंदू मुसलमान तणावाचा आहे असं माझ्या सहकार्याने मला सांगितलं. त्यामुळे सीआरपीएफची एक टीम इथे होती. गणेश विसर्जनाला ते नेहमीच इथे येतात. आताच गणपती विसर्जन झालं आपल्याकडे. ते बांधकाम ज्या वेळेला सुरू झालं त्यावेळेला त्या जे आता तुम्ही स्क्रीनवरती बघताय त्या दर्ग्याचा तो भाग, काही भाग समोरचा पड आणि पडल्यानंतर त्याच्या आतमध्ये एक स्ट्रक्चर असं गोलाकार दिसायला लागलं आणि ते दिसायला लागल्यानंतर हा हा म्हणता ही वार्ता मंचरमध्ये सगळीकडे पसरली आणि मंचरमध्ये असलेल्या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे मदर ऑर्गनायझेशन आणि त्यांच्या अम्ब्रेलामध्ये असलेल्या सगळ्या संघटना, बजरंग दलापासनं ते विहीप वगैरे सगळे, हे सगळे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी असं म्हणायला सुरुवात केली की या दर्ग्याच्या मागच्या बाजूला मुंजाबा मंदिर आहे, छोटंसंच मंदिर आहे, त्याच्या उजव्या बाजूला मराठी कन्याशाळा होती पूर्वी आणि त्यामुळे ही जी वास्तू आहे ही हिंदू वास्तू आहे असं म्हणत त्यांनी असं म्हटलं की ह्या वास्तूचं पुढं मूल्यांकन करत असताना महसूल आणि पुरातत्व खातं अशा सगळ्यांनी मिळून त्याचं अवलोकन करावं, तोपर्यंत ते बांधकाम जे आहे ते तसंच ठेवा. तणाव होताच सीआरपीएफची टीम इथे आलेलीच आहे. ती टीम काल, आज आणि उद्या असे तीन दिवस इथे थांबणार आहे. सुदैव एवढंच की लोकांनी आपली सदसत विवेक बुद्धी अधिक जागृत केली, हिंदू आणि मुसलमान सगळे एकत्रित बसले आणि त्या बैठकीला जे प्रशासकीय अधिकारी होते त्याच्यातनं असा तोडगा निघाला की हे जे आत्ता असलेला दरगाह आहे सुफी संताचा, त्याचं बांधकाम हे पूर्ण केलं जाणार नाही, तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक स्ट्रक्चर उभा केलं जाईल. ते कशासाठी, तर आहे ती उर्वरित वास्तू जे स्क्रीनवर तुम्ही बघता ते पडू नये म्हणून. आता हे ह्यावरती थांबलं असतं तर ठीक आहे, पण नंतर असं लक्षात आलं की त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या बांधकामाऐवजी काही लोकांचं असं मत आहे की तिथे पक्क बांधकाम करूनच आता मुस्लिम बांधव त्या ठिकाणी ते बांधकाम करतायत आणि म्हणून पुन्हा नव्याने तणाव निर्माण झाला आणि नगरपंचायतीच्या इमारतीमध्ये काही आंदोलक आता बसले. ह्या पार्श्वभूमीवरती हा जो इतिहास मी तुम्हाला सांगितला शायांचा, तो फार महत्वाचा ठरतो. कारण मग आता असं झालं की हा जो दर्गा आहे त्याची परंपरा एवढी उत्तम आहे, हिंदू आणि मुसलमान ह्या समुदायाच्या धार्मिक सहिष्णुतेचं ते उदाहरण आहे. चारशे वर्ष जुन्या असलेल्या ह्या दर्ग्यामध्ये अनेक लोक हे त्यांचा नवस बोलायला येतात. काही लोकांनी मला मुस्लिम धर्मियांनी सांगितलं की अगदी लहान लहान बाळं त्यांच्या कानाचं जे हिंदू धर्माचं महत्वाचं जे ओळखीपैकी एक आहे की आपल्या कानात एक बाळी आपण टाकतो, त्याचं प्रत्यक्ष कानाला हे वेध पडण्याचं पण तिथे केलं जातं. अनेक म्हणजे तिथे जे आठ नऊ मानकरी आहेत मोहरमच्या वेळेला, त्यातला पहिला मान मुसलमानांचा आणि बाकी सगळे जैन आणि हिंदू आहेत. आणि नेहमी अनेक लोक तिथे येऊन अशा पद्धतीनं त्यांचे त्या दर्ग्याला जाऊन बसतात.
ही तिथली परंपरा, चारशे वर्ष जुनं हे तिथे असलेला ही वास्तू. या चारशे वर्षामध्ये कुणीही असं म्हटलं नाही, असं अल्पसंख्याक समुदायाचं मत आहे की त्या ठिकाणी हिंदू मंदिर होतं. अर्थात त्याच्या स्ट्रक्चरमध्ये काय आहे हे कोणाला माहिती होतं, ते आता बाहेर आलं. तर ही जी स्थिती आहे ना, ती मी तुम्हाला जुन्नरच्या निमित्तानं सांगितली, सातवाहनांचा कालखंड सांगितला. तो यासाठी महत्वाचा आहे की हे असं हे अनेक ठिकाणी होणार आहे भविष्यामध्ये आणि होत आहे. ते मथुरेमध्ये झाले, ते आता मंचरमध्ये होत आहे. आता ही हा जो Temple Worship Act nineteen ninety one आहे, जो पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारच्या काळात आला, त्याचं महत्व इथं विशद होतं. जे जे अयोध्या जजमेंट आहे, तो अयोध्या जजमेंटचा जो आधार आहे तो Worship Act nineteen ninety one आहे. कारण मी तो थरली अभ्यासलाय म्हणून तो कायदा असा सांगतो की एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा जो देश स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर ज्या वास्तू ज्या धर्मियांच्या ताब्यामध्ये आहे त्या तशाच राहतील. त्याच्या स्वामित्वामध्ये किंवा त्याच्या मालकीमध्ये कोणत्याही स्वरूपाचा बदल केला जाणार नाही. अपवाद फक्त अयोध्या होता, कारण अयोध्येमधला डिस्प्यूट हा दीडशे वर्ष जुना आहे आणि त्यावेळेला नाईन्टीन नाईन्टी वनला जो वर्शिप ऍक्ट आला, जो आपल्या देशाच्या संसदेनं मान्य केला, पी व्ही नरसिंहरावांनी त्याच्यावरती मोहर टाकली, ते ह्याच कारणासाठी की अयोध्येमध्ये जे झालेलं आहे तो दीडशे वर्ष जुना वाद असल्यामुळं आणि प्रभू रामचंद्राची ती जन्मभूमी असल्यामुळं त्या संदर्भातला निवाडा येणं बाकी असल्यामुळं तो अपवाद वगळता इतर कोणत्याही धार्मिक स्थळाची मालकी किंवा त्याची जागा ही इतर कोणत्याही धार्मिक मंडळीकडे दिली जाणार नाही. आता मंचरमध्ये काय लोकांचं म्हणणं आहे की याचं इव्हॅल्युएशन झाल्यानंतर आमच्या इथं असलेली एक बारव आहे, ती बारव आज शिया समुदायाच्या ताब्यात आहे आणि मी जो सातवाहनाचा रेफरन्स दिला तो इथे येतो. सातवाहन कालखंडाची ही जी बारव आहे त्याच्या एका कोपऱ्यामध्ये एक शिलालेख आहे, ज्या शिलालेखावरती हे पांडवकालीन आहे वगैरे असं या लोकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामध्ये त्या शिलालेखावरती सातवाहनांचा उल्लेख आहे. आणि मी म्हणून म्हटलं की ह्या भूमीचं महत्व महाराष्ट्राला का आहे की हे जीर्ण नगर आहे जुन्नर, ज्याच्यामध्ये दोन हजाराहून अधिकच्या लेण्या आहेत, नाणेघाट आहे आणि तो नाणेघाट हा महाराष्ट्राच्या ओळखीचा पहिला पुरावा म्हणून ओळखला जातो की ज्या नाणेघाटाचा संदर्भ महाराष्ट्राच्या निर्मितीच्या वेळेला पंडित जवाहरलाल नेहरू यांना सांगितला गेला होता की महाराष्ट्र हे स्वतंत्र भाषिक राज्य आहे, त्याच्यासाठीच हा पुरावा म्हणजे हा नाणेघाट, हा जुन्नर, सातवाहनकर कालखंड आणि मग कर्नाटकमध्ये श्रवण बेळगोळ इथं असलेला मराठी भाषिकांचा एक दीड हजार वर्षापूर्वीचा शिलालेख, ते हे महत्व आहे. आणि आता तेच म्हणतात लोक की हा जो बारव आहे त्या बारवावरती जो सातवाहनकालीन शिलालेख आहे, ही वास्तू पण ही वास्तू पण या धर्म संप्रदायाच्या ताब्यात आहे, त्याच्यावरती अवकाफचं नाव लागलेलं आहे, ती पण गेली आणि आता ही पण जाते आहे. तर आम्हाला ह्याचं मूल्यांकन करा. या मूल्यांकनामध्ये ही जर वास्तू ही हिंदू धर्मियांच्या आहे असं लक्षात आलं तर ती आम्हाला परत. मी आधी सांगितलं की nineteen ninety one worship act प्रमाणे जो कायदा या देशाच्या संसदेनं मान्य केलाय त्याप्रमाणे असं करता येत नाही. हॅव्हिंग सेड दिस, मथुरा आणि आता वाराणसीमध्ये दोन ठिकाणचा जो वाद अशाच पद्धतीचा मंचर सारखा सुरू झालेला आहे, त्यामध्ये मात्र अपवादात्मक स्थिती म्हणून अलाहाबाद उच्च न्यायालयाने ज्या वेळेला वाराणसीमध्ये जे आता मंचरकरांची मागणी आहे तशाच पद्धतीनं जिल्हा ऍडमिनिस्ट्रेशनच्या माध्यमातून पुरातत्व विभागाने त्याचं जे मूल्यांकन केलं आणि त्याच्यामध्ये ते कारण ज्या शिवमंदिराचा संदर्भ आला त्याप्रमाणे फक्त सर्व्हे करायला परवानगी दिलेली आहे. आणि जो सर्व्हे सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा याचिका दाखल झाली तेव्हा सुद्धा त्या सर्व्हेला सुप्रीम कोर्टाने परवानगी दिलेली आहे आणि मग तो सर्व्हे झाला आणि त्याचे रिपोर्ट वगैरे देशाने बघितले. कुठल्या कुठं गेलं हे प्रकरण बघा. मंचरमध्ये एका सुफी धर्मियांच्या या वास्तूच्या निमित्तानं जे काय घडले त्याच्यातनं इतके सगळे ऐतिहासिक संदर्भ तुम्हाला सांगावे लागले मला. आपला हा देश हा इतका वेगळ्या गुंतागुंतीनं गुंफलेला देश आहे. त्याचं कारण आहे की आपल्या देशामध्ये असलेली धार्मिक विविधता. मोहन भागवतांचं मधल्या काळातलं राष्ट्रीय सर सेवा राष्ट्रीय आर एस एस चे सरसंघचालक मोहन भागवतांनी फार चांगला मुद्दा मांडलाय की आपण जितका काळ अशा ह्या जुन्या गोष्टींचा उत्खनन करत जाऊ तितक्या नवनवीन समस्या त्या देशासमोर उभ्या राहतात. थांबूया. म्हणजे मला जे म्हणायचंय जशा पद्धतीनं म्हणायचंय, कायदा काय आहे, इतिहास काय आहे, महाराष्ट्राचा इतिहास काय, देशाचा इतिहास काय, सातवाहनकालीन कालखंड काय, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्याशिवाय तुमची काही मतं असतील तर जरूर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये करा. Thank you.